पंचकल्याण महोत्सवाचे परमात्माराज महाराजांना निमंत्रण. कोगनोळी येथील एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिर येथे जानेवारी सोमवार तारीख बावीस ते शुक्रवार तारीख सव्वीस अखेर पंचकल्याण महोत्सव होणार आहे. या पंचकल्याण महोत्सवाचे निमंत्रण आडी येथील परमपूज्य परमात्माराज उर्फ राजीवजी महाराज यांना माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या हस्ते दिले. सुनील पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी बोलताना परमपूज्य परमात्माराज महाराज म्हणाले, जैन धर्मियांचे वंदनीय असे स्थान असणाऱ्या एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिर येथे पंचकल्याण महोत्सव होणार आहे. यामुळे पंचक्रोशीमध्ये धार्मिक वातावरण निर्मिती होणार आहे. पंचकल्याण महोत्सव होत असल्याने दूषित वातावरण शुद्ध होऊन त्याचा लाभ पंचक्रोशीतील नागरिकांना होणार असून आपण पंचकल्याण महोत्सवास हजर राहून मार्गदर्शन करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, महावीर जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष रमेश शेटे, प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे चेअरमन अनिल चौगुले, उदय मोनाप, राजगोंडा चौगुले, रमेश पाटील, एल चौगुले, राजेंद्र चौगुले, अजित पाटील, केडी पाटील यांच्यासह पंचकल्याण महोत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.